मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
पोलादपूर तालुक्यातील सडे गावातून एका पंधरा वर्षाच्या मुलाचे अपहरण झाले असल्याची तक्रार पोलादपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. सडे गावातील मयूर गोविंद सालेकर वय वर्ष पंधरा या मुलाला आपल्या राहत्या घरातून दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास कोणीतरी अज्ञात इसमाने पळवून नेल्याची घटना घडली असल्याने तालुक्यात खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती मयूरची आई सौ शांताबाई गोविंद सालेकर यांनी पोलादपूर पोलिसांना दिली असता पोलादपूर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय दंड संहिता कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज म्हस्कर व P S I U L Dhumaskar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रुपेश पवार हे कसून तपास करीत होते. अखेर पोलादपूर पोलिसांच्या तपासाला यश मिळाले असून मयूर गोविंद सालेकर हा मुलगा सापडला आहे. सदर मुलाला पोलादपूर पोलीस ठाण्यात हजर करून त्याला त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.